नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण येणाऱ्या आषाढी वारी विशेष विठ्ठलाचं सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले जनाबाई काढावे झाडून, आले पैठणचे नाथ संसार सोडून. देव बोले जनाबाई काढावे झाडून, आले पैठणचे नाथ संसार सोडून. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले जनाबाई टाकावे सडा, आले आळंदीचे माऊली घातला राऊळाला वेढा. देव बोले जनाबाई टाकावे सडा, आले आळंदीचे माऊली घातला राऊळाला वेढा. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला लवकरी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले जनाबाई काढावी रांगोळी, चंद्रभागेमध्ये संत करतील आंघोळी. देव बोले जनाबाई काढावी रांगोळी, चंद्रभागेमध्ये संत करतील आंघोळी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. एका जनार्दनी अशी जनाबाई, दास तुकड्या लोळे चरणावरी. एका जनार्दनी अशी जनाबाई, दास तुकड्या लोळे चरणावरी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. पौर्णिमेचा चंद्रबाई चमके गगनात. पौर्णिमेचा चंद्रबाई चमके गगनात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. पौर्णिमेचा चंद्रबाई चमके गगनात. पौर्णिमेचा चंद्रबाई चमके गगनात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. जनी बसे जात्यावरी वरदारी उभे भगवंत. जनी बसे जात्यावर दारी उभे भगवंत. कौशल्येचा रामबाई खेळे अंगणात. कौशल्येचा रामबाई खेळे अंगणात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. पौर्णिमेचा चंद्रबाई चमके गगनात. पौर्णिमेचा चंद्रबाई चमके गगनात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. जनी जाये राऊळात पाठी मागे भगवंत. जनी जाये राऊळात पाठी मागे भगवंत. देव राबविला बाई भक्तीच्या भरात. देव राबविला बाई भक्तीच्या भरात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. पौर्णिमेचा चंद्रबाई चमके गगनात. पौर्णिमेचा चंद्रबाई चमके गगनात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. जनी म्हणे आहो देवा चरणापाशी जागा द्यावा. जनी म्हणे आहो देवा चरणापाशी जागा द्यावा. आम्हा धरुनी न्यावा ठेवा हृदयात. आम्हा धरुनी न्यावा ठेवा हृदयात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. पौर्णिमेचा चंद्रबाई चमके गगनात. पौर्णिमेचा चंद्रबाई चमके गगनात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. पंढरीचा राया दळतो जनीच्या घरात. धाव विठ्ठला माझा कंठ दाटला. धाव विठ्ठला माझा कंठ दाटला.
कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला. धाव विठ्ठला माझा कंठ दाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला. जनी संगे तू दळण दळशी, मीरा संगे तू नाचाया जाशी. जनी संगे तू दळण दळशी, मीरा संगे तू नाचाया जाशी. तूच सखुचे घरी धुनी भांडी करी, तूच सखुचे घरी धुनी भांडी करी, कसा कामाचा तुला रे छंद लागला. धाव विठ्ठला माझा कंठ दाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला. खोबा संगे ढोरे तू ओढिशी, कबीराला रेठे तू पुरविशी. चोखोबा संगे ढोरे तू ओढिशी, कबीराला रेठे तू पुरविशी. तूच भक्तीसाठी तूच धावून येशी, तूच भक्तीसाठी तूच धावून येशी, कसा भक्तीचा आहे तू भुकेला. धाव विठ्ठला माझा कंठ दाटला, धाव विठ्ठला माझा कंठ दाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला. गोरोबा घरी माती तुडवीसी, तुकोबाचे अभंग तारीसी. गोरोबा घरी माती तुडवीसी, तुकोबाचे अभंग तारीसी. एकनाथा घरी तूच पाणी भरी, एकनाथा घरी तूच पाणी भरी, कसा तुला हा सगळा रे छंद लागला. धाव विठ्ठला माझा कंठ दाटला, धाव विठ्ठला माझा कंठ दाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला, कंठ दाटला रे पंढरीच्या पाटला. कोठे लपला रे देवा कोठे लपला, कोठे लपला रे देवा कोठे लपला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कोठे लपला रे देवा कोठे लपला, कोठे लपला रे देवा कोठे लपला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. मंदिरात गेले भजनात आले, मंदिरात गेले भजनात आले, कीर्तनात पाहिले नाही दिसला, कीर्तनात पाहिले नाही दिसला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कुठे लपला रे देवा कोठे लपला, कुठे लपला रे देवा कोठे लपला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. डोंगरात गेले वनात आले, डोंगरात गेले वनात आले, रानात पाहिले नाही दिसला, रानात पाहिले नाही दिसला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला.
कोठे लपला रे देवा कोठे लपला, कोठे लपला रे देवा कोठे लपला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. काशीला गेले द्वारकेशी आले, काशीला गेले द्वारकेशी आले, चार धाम पाहिले नाही दिसला, चार धाम पाहिले नाही दिसला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कोठे लपला रे देवा कोठे लपला, कोठे लपला रे देवा कोठे लपला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, संत जनाबाईच्या हृदयी दिसला, संत जनाबाईच्या हृदयी दिसला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कोठे लपला रे देवा कोठे लपला, कोठे लपला रे देवा कोठे लपला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. हरि ओम पंढरीला चाल गड्या, हरि ओम पंढरीला चाल गड्या रे वेड्या, पंढरीला चाल गड्या. हरि ओम पंढरीला चाल गड्या रे वेड्या, पंढरीला चाल गड्या. लहानपण आले खेळण्यात गेले, लहानपण आले खेळण्यात गेले, पाळण्यात घेरे उड्या. हरि ओम पंढरीला चाल गड्या रे वेड्या पंढरीला चाल गड्या. हरि ओम पंढरीला चाल गड्या रे वेड्या पंढरीला चाल गड्या. तरुणपण आले संसारात गेले, तरुणपण आले संसारात गेले, संसारात घेरे उड्या. हरि ओम पंढरीला चाल गड्या रे वेड्या पंढरीला चाल गड्या. हरि ओम पंढरीला चाल गड्या रे वेड्या पंढरीला चाल गड्या. म्हातारपण आले दुखण्यात गेले, म्हातारपण आले दुखण्यात गेले, खाटेवर घेरे उड्या. हरि ओम पंढरीला चाल गड्या रे वेड्या पंढरीला चाल गड्या. हरि ओम पंढरीला चाल गड्या रे वेड्या पंढरीला चाल गड्या. कधी नाही गेला हरी कीर्तनाला, कधी नाही गेला हरी कीर्तनाला, तुकड्याची घेरे छात. हरि ओम पंढरीला चाल गड्या रे वेड्या पंढरीला चाल गड्या. हरि ओम पंढरीला चाल गड्या रे वेड्या पंढरीला चाल गड्या रे वेड्या पंढरीला चाल गड्या. मोजता येत नाही मापान मापान, मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगान. मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगान.
पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईन मिळेल भाकर. पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईन मिळेल भाकर. गोड फुटाने प्रसाद घ्यावा भक्तान भक्तान, गोड फुटाने प्रसाद घ्यावा भक्तान भक्तान. एवढं वैभव दिलं या पांडुरंगान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगान. मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगान. टाळ नाही वीणा नाही नाही मृदुंग, पांडुरंगाच्या पुण्याईन मिळेल सत्संग. टाळ नाही वीणा नाही नाही मृदुंग, पांडुरंगाच्या पुण्याईन मिळेल सत्संग. मोजता येत नाही मापान मापान, मोजता येत नाही मापान मापान. एवढं वैभव दिलं या पांडुरंगान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगान. पैसा नाही अडका नाही नाही रे कष्ट, पांडुरंगाच्या पुण्याईन टळेल अरिष्ट. पैसा नाही अडका नाही नाही रे कष्ट, पांडुरंगाच्या पुण्याईन टळेल अरिष्ट. मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगान. भक्तजनाची पुण्याई आली फळाला, एक वेळा दासी होईन सांगेन सर्वांना. भक्तजनाची पुण्याई आली फळाला, एक वेळा दासी होईन सांगेन सर्वांना, एक वेळा जाऊन या हो पंढरीला पंढरीला. एक वेळा जाऊन या हो पंढरीला पंढरीला. एवढं वैभव दिलं या पांडुरंगान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगान. मोजता येत नाही मापान मापान, मोजता येत नाही मापान मापान. एवढं वैभव दिलं या पांडुरंगान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगान.
तुळस हिरवीगार ग तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार ग तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार ग वर मंजुळाचा भार. तुळस हिरवीगार ग वर मंजुळाचा भार, तुळस हिरवीगार ग वर मंजुळाचा भार. या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी. या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी, पाणी घालून गेली जनी झाला साक्षात्कार. पाणी घालून गेली जनी झाला साक्षात्कार. तुळस हिरवीगार ग तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार ग तुळस हिरवीगार. या तुळशीला लावून बुका, बुका लावून गेले तुका. या तुळशीला लावून बुका, बुका लावून गेले तुका, बुक्का लावून गेले तुका झाला जय जयकार. बुक्का लावून गेले तुका झाला जय जयकार. तुळस हिरवीगार ग तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार ग तुळस हिरवीगार. या तुळशीला लावून कुंकू, कुंकू लावून गेली सखू. या तुळशीला लावून कुंकू, कुंकू लावून गेली सखू, कुंकू लावून गेली सखू सतीचे हेवान, कुंकू लावून गेली सखू सतीचे हेवान. तुळस हिरवीगार ग तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार ग तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार ग तुळस हिरवीगार. या तुळशीचे लावून लग्न, लग्न लावून गेले कृष्ण. या तुळशीचे लावून लग्न, लग्न लावून गेले कृष्ण, लग्न लावून गेले कृष्ण झाला आनंद फार, लग्न लावून गेले कृष्ण आनंद झाला फार. तुळस हिरवीगार ग तुळस हिरवीगार, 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 तुळस हिरवीगार ग वर मंजुळाचा भार, तुळस हिरवीगार ग वर मंजुळाचा भार, तुळस हिरवीगार ग वर मंजुळाचा भार.